जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या पन्हाळा तालुक्याचा दहावी परीक्षेचा निकाल उत्साहवर्धक लागला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तालुक्यानं निकालात नव्वदी पार केली आहे. यावर्षी तालुक्याचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के लागला असून सत्तर शाळांचा निकाल शंभर टक्के लागलाय. तालुक्यानं चांगल्या निकालाची परंपरा यावर्षी कायम राखल्यानं तालुक्याच्या शैक्षणिक दर्जाचा आलेख उंचावल्याचं स्पष्ट झालंय. बारावी परीक्षेच्या निकालानंतर लगेचच जाहीर झालेल्या दहावी परीक्षेच्या निकालाबाबत शाळा, पालक, विद्यार्थ्यांना उत्सुकता लागली होती. corona काळात अंतर्गत मूल्यमापनाच्या आधारावर शाळांचा निकाल शंभर टक्क्यांपर्यंत पोहोचला होता. मात्र मागील वर्षीपासून पुन्हा परीक्षा सुरू झाल्या तरीही पन्हाळा तालुक्यानं गेल्या दोन वर्षापासून चांगल्या निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. यावर्षी चार हजार त्र्याऐंशी विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी चार हजार चाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेत, तर दोन हजार एकशे सतरा विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेत. प्रथम श्रेणीत एक हजार चारशे पन्नास विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. कोतोलीच्या नेहरू शाळेतून परीक्षेला बसलेल्या एकशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांपैकी सर्वाधिक एकशे बेचाळीस विद्यार्थी विशेष गुणवत्ता मिळवत उत्तीर्ण झालेत. अठरा विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीत स्थान पटकावलंय. तीन विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. माळवाडीचं श्रीपतराव चौगुले विद्यालय, कोतोलीचं बाबासाहेब पाटील हायस्कूल, कोलोलीचं जय ज्योतिर्लिंग विद्यालय, पिंपळेचं संजय सिंह गायकवाड हायस्कूल, वाघवेगावचं योगी प्रभुनाथ हायस्कूल आणि पाटपन्हाळ्याचं द रा पाटील विद्यालय या शाळांनी शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. निकालानंतर विद्यार्थ्यांनी आपापल्या शाळांमध्ये गर्दी करत आनंद उत्सव साजरा केला.